तुम्ही एक आरोप केलेला होता की जो सरकारनं मनोज जरांगे पाटलांना ट्रॅप दिलाय तो आंदोलकांना आणि सरकारला पहिलेच माहित होता अशा प्रकारे नाही आंदोलकाचे जे काही नेते त्या ठिकाणी होते मनोज जरांगे पाटील त्यांना आणि सरकारकडून राधाकृष्ण के पाटील असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तो ड्राफ्ट आधीच माहित होता तो ड्राफ्ट त्यांनी ठरवून तयार केलेला होता म्हणून ज्यावेळेस आझाद मैदानावर तो ड्राफ्ट आला तर साधी गोष्ट आहे की कुठलाही जर ड्राफ्ट आला आणि त्याची समाज बांधावर चर्चा करायची कि तर किमान चोवीस तास तरी घेतले पाहिजेत बारा तास तरी घेतले पाहिजेत त्यामध्ये मत जाणून घेतले पाहिजेत त्यावर अभ्यास केला पाहिजे असं काहीही न करता मंजूर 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 आणि आपण आजही तो व्हिडिओ बघा आझाद मैदानावर असलेला पूर्ण समाज नाही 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 म्हणून सांगत होता परंतु त्यांनी त्या दुसऱ्याच बाजूला टर्न केलं आणि मंजूर आहे असं सांगितलं याचा अर्थच असा आहे कि माहित होता आणि त्यांनी तो माहितीतून दोघांनी ठरवला होता आणि त्यातून त्यांनी ते उपोषण संपवलं मराठा समाजाला आता e आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या च्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्यातून झालंय संपूर्णतः मराठा समाजाची त्या ठिकाणी फसवणूक झालेली आहे